मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. आजची सकाळ महाराष्ट्राला हादरवून सोडणारी ठरली आहे. राज्याच्या राजकारणातील दिग्गज नेता उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात निधन झालं. बारामती विमानतळाजवळ झालेल्या विमान अपघातात अजित पवार यांच्यासोबत दोन अनुभवी वैमानिकांचाही मृत्यू झाला. Captain Sumit Kapoor pilot in command आणि सह पायलट शांभवी पाठक यांचा यात समावेश असल्याची माहिती विमान कंपनी व्हीएसआर एव्हिएशनने दिली आहे. व्हीएसआर एव्हिएशनचे लिअर जेट पंचेचाळीस विमान बारामती विमानतळावर इमर्जन्सी लँडिंग करत असताना क्रॅश झाले. विमानात असलेले अजित पवार, त्यांचे दोन कर्मचारी आणि दोन्ही पायलट अशा पाच जणांचा या अपघातामध्ये मृत्यू झाला. बारामती विमान अपघाताचा क्षण सीसीटीव्ही मध्ये कैद झाला. यावेळी जोरदार स्फोट झाल्याचा व्हिडिओ समोर आला. Pilot in command captain Sumit Kapoor हे विमानाचे pilot in command P I C होते. सर्वात वरिष्ठ क्रू मेंबर असल्याने उड्डाणासंबंधीचे सर्व महत्वाचे निर्णय, लँडिंग आणि आपत्कालीन स्थितीत निर्णय घेण्याची जबाबदारी त्यांची होती, असे विमान अधिकाऱ्यांनी सांगितले. चार्टर विमान क्षेत्रातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कॅप्टन कपूर यांना बिझनेस जेट उडवण्याचा मोठा अनुभव होता आणि ते एक अनुभवी व्यावसायिक होते. त्यांना ऑपरेशनचा मोठा अनुभव होता आणि चार्टर विमान उद्योगात ते आदराने वावरत होते, असं एका विमान क्षेत्रातील सूत्रांनी सांगितलं. शांभवी पाठक या प्रशिक्षित व्यावसायिक वैमानिक होत्या. त्यांचे शिक्षणही या क्षेत्रात चांगले झाले होते. लिंक्डइन प्रोफाईलवर उपलब्ध माहितीनुसार शांभवी पाठक यांनी एअरफोर्स बालभारती स्कूलमध्ये शिक्षण घेतले. दोन हजार सोळा ते दोन हजार अठरा दरम्यान त्यांनी माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी New Zealand international commercial pilot अकादमीमध्ये कमर्शियल पायलट आणि फ्लाईट क्रूचे प्रशिक्षण घेतले. शांभवी पाठक यांनी मुंबई विद्यापीठातून त्यांनी एरोनॉटिक्स, एव्हिएशन आणि एरोस्पेस सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये बॅचलर ऑफ सायन्सची पदवी मिळवली होती. शांभवी पाठक यांनी मध्य प्रदेश फ्लाइंग क्लबमध्ये सहाय्यक फ्लाइंग इन्स्ट्रक्टर म्हणूनही काम केले होते. त्यांच्याकडे फ्लाईट इन्स्ट्रक्टर रेटिंग ए होते. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार शांभवी पाठक यांना डीजीसीएने Frozen Airline Transport Pilot Licence A T P L जारी केले होते.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.